संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ आज वाशिमच्या पाटणी चौकात तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी अनेक पक्षाचे पदाधिकारी आणि संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काही गावगुंडांकडून अक्कलकोट येथे भ्याड हल्ला करण्यात आला. यामध्ये त्यांच्या अंगावर शाई फेकली आणि प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ आज वाशिमच्या पाटणी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान संतप्त आंदोलनकर्त्यांनी दोषींविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. या आंदोलनात संभाजी ब्रिगेडसह वंचित बहुजन आघाडी, शिवसेना, उबाठा, मनसे आणि अन्य संघटनांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रास्ता रोकोमुळे पाटणी चौकात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर आता तेरा तारखेला काही गाव गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अक्कलकोट या ठिकाणी भ्याड हल्ला केला. त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज या वाशिम जिल्ह्यामध्ये सर्व संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, समनक जनता पार्टी असेल, सर्व बहुजन संघटनेच्या विचारधारेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या निषेध या, या मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्र सरकारमध्ये जे काही देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी या ठिकाणी संभाजी ब्रिगेडला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर आम्ही असं समजू की ही अनाजी पंताची अवलाद या ठिकाणी पुन्हा बसलेली आहे. या सरकारमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये अनाजी पंताचं राज्य आलेलं आहे. असे अशा घटना ज्या घडत आहेत, या निंदनीय घटना आहेत. आणि आमची मागणी अशी आहे की जो दीपक काटे आणि त्यांचे साथीदार आहेत यांना मकोकामध्ये अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी या ठिकाणी आहे. आणि प्रवीण दादांना सांगितलं होतं की संभाजी ब्रिगेडचं नाव बदला, संभाजी ब्रिगेडचं नाव बदला, राजकीय असेल, सामाजिक असेल, परंतु मी या ठिकाणी सांगतो की संभाजी ब्रिगेडच्या नावामध्ये काळी मातीचा काळी मात्राचाही काना मात्राचाही फरक होणार नाही. संभाजी ब्रिगेड म्हणजे संभाजी ब्रिगेडच नाव राहणार, फक्त संभाजी ब्रिगेड. ओके.